अशा प्रकारे सकाळची सुरुवात ही वॉकिंगनीच होते आणि आंघोळीनंतर देवपूजा करायला लागले. त्याच्या आधी फुलं पाहिली आणि ह्यांना बघून तर तोडायची अजिबात इच्छा होत नव्हती. इतकी सुंदर फुलं झाडांवरच छान वाटतात, म्हणून आज काय मी याला तोडणार नाही. आणि तुम्ही बघितलं असेल, माझ्या बाल्कनीमध्ये लाजाळूचं झाडसुद्धा आहे. इथे सुंदर अशी देवपूजा केली. धूप, दीप, अगरबत्ती सगळं काही लावल्यानंतर एक धूप मी किचनमध्ये नक्की घेऊन जाते. स्वयंपाक करताना त्याचा सुगंध मला आणखीन उत्साह देतो. दूध गरम करायला ठेवलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. सध्या परीक्षा चालू आहे, त्यामुळे थोडंसं लेटच आमचं जेवण म्हणजे बनत आहे. टिफिन द्यायची गरज पडत नाही, थोडंसं स्नॅक्स देते आणि मुलं दुपारी येतात त्यावेळी आम्ही जेवण करतो. इथे मस्त मी चहासुद्धा ठेवला आहे, कारण आंघोळीनंतर मला चहा प्यायला खूप आवडतो. म्हणजे कामं करता करता चहासुद्धा पिला जातो. इथे स्वयंपाकाची तयारी म्हणजे मी कढी करणार आहे इथं बेसन आणि दहीची. मुलांना खूप